मी उमेश तुकाराम पाटील, राहणार कुऱ्हाड बुद्रुक, एक दिव्यांग शेतकरी आहे. मी झाले दोन ते अडीच महिन्यापासून किसान ॲपवरती रजिस्ट्रेशन केलेलं आहे. सुरुवातीला सांगितलं होतं की रजिस्ट्रेशनवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला घरपोच मेसेज मिळेल की तुम्ही ट्रॅक्टर वगैरे तुमचा माल मार्केटला आणू शकता. परंतु झाला असं की सी सी आयने या इत- इथल्या स्थानिक केंद्रावाल्यांनी मध्येच आमचा अप्रुव्हल घ्या, म्हणजे मार्केटचा अप्रुव्हल घ्या, मार्केटचा अप्रुव्हल घ्या, हे कोणाला शेतकऱ्याला माहिती नव्हतं. दोन पंच अ, कमीत कमी पंधरा दिवसानंतर असं माहीत पडलं शेतकऱ्यांना की अ, जिनिंगचा अ, मार्केटचा अप्रुव्हल घ्यावं लागतं आणि अ, नंतर अ, सी अ, यांचं या
सी सी आय.
सी सी आयवाल्यांचा अप्रुव्हल घ्यावं लागतं. म्हणजे शेतकऱ्याला market to C C I केंद्र असा चार फेऱ्या मारावं लागतात, तेव्हा कुठे हे अप्रुव्हल देतात. अप्रुव्हल दिल्यानंतर स्लॉट बुक करा म्हणता. स्लॉट बुकिंगचा दोन ते चार शनिवार टायमिंग नव्हता. कोणत्या टायमाला स्लॉट सोडत होते ते त्यांनाच माहीत. म्हणजे ते स्लॉट त्यांनी खुलेआम हजार रुपये स्लॉटनं विकले गेले आहेत, असा माझा खुला आरोप आहे की यांनी स्लॉट विक्री केलेले आहेत.
विक्रीमध्ये ग्रेडरचा हात आहे.
ग्रेडरचा हात असल्याशिवाय ते विक्रीच होऊ शकत नाही.
पुढे.
आणि जे जे शेतकऱ्यांना जो हेलपाटे मारायला लावतायत की इकडनं घ्या अप्रुव्हल, तिकडे अप्रुव्हल घ्या, तर शासनाचं असं म्हणणं होतं की अप्रुव्हल घेण्याची गरज नाही, शेतकऱ्याला डायरेक्ट घरपोचच मेसेज मिळाला पाहिजे की तुमच्या मालाचा नंबर लागलाय, तुम्ही ते मा- वाहन घेऊन या. त्यांनी हे अप्रुव्हल घेणं कुठून काढलं? असं ॲपमध्ये नाहीच आहे की तुम्ही अप्रुव्हल घ्या. तुम्ही किसान ॲपवर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही असं शासनाने सांगितलं होतं. पण मला हे समजत नाही की यांनी अप्रुव्हल काढलं कुठून की मार्केटचं अप्रुव्हल घ्या. मग अप्रुव्हल करताय तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरीफाय करताय, तुम्ही डायरेक्ट करा ना, मग रजिस्ट्रेशन करा, अप्रुव्हल घ्या, स्लॉट बुक करा. हे नाटकं कायसाठी लावले? हा, हे नाटकं नको लावा ना. तू डॉक्युमेंट
तुमचं खाते तुमचं खाते उतारा, पीक पेरा कंप्लीट आहे?
हा, माझं खाते उतारा, पीक पेरा वगैरे कंप्लीट आहे. मी रजिस्ट्रेशन करून दीड महिना झालेला आहे. या रजिस्ट्रेशन नुसारच नंबर लावत नाही. आज जर रजिस्ट्रेशन केलं, हे काल अप्रुव्हल देतात आणि दुसऱ्या दिवशी त्याचा माल स्लॉट बुक करतात. तुम्ही रजिस्ट्रेशन प्रमाणे अप्रुव्हल द्या. जर अप्रुव्हल स्लॉट बुक होत नाही शेतकऱ्यांचे तर अप्रुव्हल देणं थांबवा.
बरं, याच्यात काही ग्रेडर आणि व्यापाऱ्याची लागेबांधे दिसून येत आहे का?
हा, दिसून येत आहे. म्हणजे एक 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 बी शेतकरी नाही आहे की मला असा शेतकरी दाखवा की त्यांनी अ, स्वतः बुक केलाय स्लॉट आणि माल माल इथे आणलाय असं मला शेतकरी.
मग हे व्यापारी उतारा कुठून आणतात?
आता हे शेतकरी नाही असतो कंटाळून फेऱ्या मारून मारून थकून जातात आणि शेवटी व्यापाऱ्यांच्या धरणी लावून त्याच्या पाया पडून त्यांना माल बळजबरीने देतात.
व्यापाऱ्याचं शून्य मिनिटात काम होतं.
तू व्यापाऱ्यांचा शून्य मिनिटात होऊन जातात ना, मग ते कुठे विकता मग ते माल? नंतर त्यांना माल विकायला जागाच नाही.
तुम्ही किती किती टक्के दिव्यांग आहे?
आम्ही पन्नास टक्के दिव्यांग आहे.
आणि किती दिवसाहून फिरताय?
आम्ही अ, दीड महिन्यापासून मी इथे फिरतोय.
आता शेवटची तुमची काय भूमिका
शेवटचा असं आहे की आता शेतकऱ्याला इथे आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण की स्लॉटच बुक होत नाही. तर मग या स्लॉट बुक होत नाही, स्लॉटला तर अ, गर्दी होते. तुम्ही अप्रुव्हल तरी थांबवा, माझी एकच मागणी आहे मार्केटकडे.
कापूस विकला गेला नाही, तुम्हाला काय काय आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं?
कापूस विकला गेला नाही तर आमचं शि- मुलाबाळांचं शिक्षण आहे, त्यांचे फी वगैरे भरणं, दुसरे दुसरे रब्बी हंगामात केस का पेरा, व्याज व्याजाने घेतलेले बँकेचे परतफेड कस काय करणार आहे? या सगळ्या समस्या शेतकऱ्यांमुळे आता माझ्या पुढे आहेत.
याच्यात सगळ्यात ग्रेडर.
आणि सी सी आय कारणीभूत.
हा, ग्रेडरचे जे साहेब आनंद करेर साहेब, फुंडकर साहेब, हे मागच्या वर्षी माझ्या घरी आले होते माल घेण्यासाठी, कारण की माझा नंबर तिथे लागला नाही. शेवटी माझ्या घरी आले, माल बघितला आणि सांगितलं की ठीक आहे, तुम्ही दोन दिवसामध्ये मार्केटला घेऊन या, मी फोन करतो. नंतर फोन केल्यावर म्हणतात की चाळीसगाव मार्केटला घेऊन या.
बरं, आता हे ग्रेडर तुमच्याशी कसे वागले?
हेच आहे ना, हेच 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 साहेब मागच्या वर्षी होते. याची माल आता मी त्यांना त्या- त्यांना मी फोन केला, साहेब बुक होत नाहीये.
आता आता भाषा अरे तुरीची का चांगली?
ते काय म्हणाले, माझं काम मी केलेलं आहे, स्लॉट सोडून दिलेले आहे, ते तुम्ही कसं बी करत बसा.
ते सगळे वाऱ्यावर वर
सगळी वाऱ्यावर वरात आहे. स्लॉट जर स्लॉटमध्ये जर गर्दी होते, स्लॉट बुक होत नाही, शेतकऱ्यांकडनं नंबर लागत नाही, एका सेकंदात जर पूर्ण हप्त्याचा स्लॉट बुक होत त्रास होतोय, तर अप्रुव्हल देणं मार्केट कमिटीनं बी थांबवावं आणि इथल्या सी सी आयवाल्यांना बी अप्रुव्हल देणं थांबवावं. जोपर्यंत मागचे रजिस्ट्रेशन केलेले शेतकऱ्यांचा पूर्ण माल विक्री होत नाही तोपर्यंत नवीन रजिस्ट्रेशन नवीन अप्रुव्हल देऊ नये.
ऑनलाईनला अप्रुव्हल पळवाट आहे का?
हे पळवाटच आहे. ऑनलाईनला अप्रुव्हल यांनी मोठी मोठी पळवाट काढलेली आहे.
आणि व्यापाऱ्यांची सरशी.
व्यापाऱ्यांची यांच्या हातात आहे ना अप्रुव्हल देणं. मी इथे पहिल्यांदा चौकशी करण्यासाठी कॅम्प्युटर ऑपरेटरकडे गेलो, त्याला सांगितलं की या हप्त्यामध्ये जे स्लॉट बुक झाले त्या शेतकरी
एक मिनिट, एक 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 मिनिट, मी लावायचं विसरलो. हा, आता परत घ्या, थांबा, स्टार्ट.
इथे ऑपरेटरकडे गेलो, त्याला सांगितलं की भाऊ इथे जे स्लॉट बुक झालेत आज या हप्त्यामध्ये त्या शेतकऱ्यांची मला टायमानुसार एक प्रिंट आहे की या शेतकऱ्यांनी इतक्या इतक्या वाजता हे बुक केलेलं आहे बुवा, तर बुक करता स्लॉट बुक करताना ते टाइम यायला पाहिजे. तो भाऊ म्हणतो मला माहिती नाही आहे, तुम्ही त्या साहेबांना भेटा, त्यांना भेटा, तिथे टायमिंग येत नाहीये. तर मग स्लॉट बुक करताना ऑनलाईन जर तिकीट बुक करतोय आपण, तिथे दहा वाजून दहा सेकंद दहा मिनिटं त्या स्लॉटमध्ये यायला पाहिजे. ते असं याचं एकाच वेळेचं बंधन नाही आहे तिथे.
बरं, आता जर सखोल चौकशीसाठी जो कॅम्प्युटर मास्टर आहे आणि ग्रेडर यांचा जर सीडीआर काढला तर व्यापाऱ्याशी संबंध आढळून येतील.
हा येतील ना, तुम्ही सीडीआर काढा. आता इथे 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 एक माणूस असा आहे की तो दररोज दिसतो, दररोज. तुम्ही त्या कॅमेऱ्यामध्ये सीडीआर मध्ये बघा, उतारा बदल, माणसं तेच.
उतार उताराबद्दल
असं कसं काय होतं? तुम्ही सीडीआर काढून पहा, माणसं तेच दिसतील तुम्हाला,
ग्रेडरचा जर सीडीआर काढला तर व्यापाऱ्याशी लागे बांधले,
लागी दिसतील ना. सीडीआर काढा आणि पहा की सतत तिथे घुमणारे चेहरे पहा सीडीआर मध्ये, की सतत लगातार कोण येतो शेतकऱ्याला टाइम नाही की चार दिवस फेऱ्या मारायला, तो फक्त ट्रॅक्टर सोबत एक दिवस येईल,
म्हणजे वैतागून शेतकरी व्यापाऱ्याला उतार.
व्यापाऱ्याला देऊन देतो. वैताग.